Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया जिल्हाध्यक्षपदी संजय भैलुमे यांची निवड. अनेक वर्षांनंतर रिपाईला मिळाला जिल्हाध्यक्षपदी नवीन चेहरा. फेरबदल म्हणजे अंतर्गत वाद नसून निष्ठावान कार्यकर्त्यांना संधी. Shrikant Bhalerao. Republican Party of India Athawale पक्षाचे एकनिष्ठ कार्यकर्ते संजय भैलुमे यांची दक्षिण जिल्हाध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली. राहुरी फॅक्टरी येथे झालेल्या पदाधिकाऱ्यांच्या बैठकीमध्ये रिपाईचे संपर्क प्रमुख श्रीकांत भालेराव आणि राज्य उपाध्यक्ष विजयराव वाकचौरे यांनी भैलुमे यांच्या निवडीची घोषणा करून त्यांना नियुक्तीपत्र देऊन सत्कार केला. लोकसभा आणि इतर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसंदर्भात रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदास आठवले यांचा तीन फेब्रुवारी रोजी अहमदनगर जिल्हा निरीक्षण आढावा दौरा होणार आहे. या पार्श्वभूमीवर राहुरी फॅक्टरी येथे बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. याप्रसंगी रिपाईचे उत्तर जिल्हाध्यक्ष सुरेंद्र थोरात, राज्य सचिव दीपक गायकवाड, माजी जिल्हाध्यक्ष सुनील साळवे, शहर जिल्हाध्यक्ष किरण दाभाडे, युवक जिल्हाध्यक्ष अमित काळे, पारनेर तालुकाध्यक्ष राजेंद्र उबाळे, श्रीगोंदा तालुकाध्यक्ष राजाभाऊ जगताप, राहुरी तालुकाध्यक्ष विलास साळवे, पाथर्डी तालुकाध्यक्ष बाबा राजगुरू, शेवगाव तालुकाध्यक्ष सतीश मगर, अकोले तालुकाध्यक्ष राजेंद्र गवांदे, संगमनेर तालुकाध्यक्ष आशिष शेळके, नेवासा तालुकाध्यक्ष सुशील धायजे, कोपरगाव तालुकाध्यक्ष अनिल रणनवरे, विजय भांबळ, विलास साठे, सुरेश भागवत, रवींद्र आरोळे, गोविंद दिवे, राजूनाना गायकवाड, मनोज काळे, सिद्धार्थ सांगळगिळे, प्रवीण लोखंडे, अय्यूब पठाण, सलीम शेख, छोटूभाऊ शेख, आंतवन शेळके, सोमनाथ लोहकरे, कर्जत युवक शहराध्यक्ष सागर कांबळे, नितीन भैलुमे, रवींद्र दामोदरे, दया गजभिये, आकाश साळवे, नागेश गोडके, विनोद थोरात, निलेश काकडे, अंकुश भैलुमे, भैया नेवसे, प्रदीप भोसले, संतोष मोरे, संजय बनसोडे आदींसह जिल्ह्यातील रिपाईचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
Republican Party of India Athawale साहेबांच्या नेतृत्वाखाली असलेल्या पक्षाच्या दक्षिण आणि उत्तर जिल्ह्याची आज या ठिकाणी महत्त्वपूर्ण बैठक झाली. आठवले साहेबांच्या आदेशानुसार गेली वीस वर्ष जिल्ह्याचे अध्यक्ष असणारे सुनीलजी साळवे यांना उत्तर महाराष्ट्राच्या सरचिटणीसपदी निवड नियुक्ती करावी, सचिव किंवा नियुक्ती करावी. त्याचप्रमाणे जिल्ह्याच्या अध्यक्षपदी म्हणजे सर्व तालुका प्रमुखाचे तालुका अध्यक्षांच्या विचारांती त्यांच्या शिफारशीनुसार आज संजय भैलुमे जे कर्जत तालुक्याचे अध्यक्ष आहेत त्यांची जिल्हा अध्यक्ष म्हणून नगर दक्षिण याची निवड करण्यात आहे. संजय भैलुमे गेली कित्येक वर्षापासून आठवले साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करतात आणि रिपब्लिकन पक्षाच्या चळवळीत सक्रिय कार्यकर्ते म्हणून आजपर्यंत काम केलं. जिल्ह्यामध्ये त्यांचे सर्व तालुकाध्यक्ष आणि सर्व कार्यकर्त्यांचे अत्यंत स्नेहाचे संबंध आहेत आणि अत्यंत सक्रिय आणि सक्षम कार्यकर्ता आज नगर दक्षिणेला मिळालेला आहे. वीस गेली वीस वर्ष सुनील साळवे हे जिल्हाध्यक्ष होते, पण गेल्या काही दिवसापासून जिल्ह्याच्या अ, निव जिल्हा अध्यक्ष निवडीची स- सातत्याने मागणी का कार्यकर्त्याकडून होत असल्यामुळं त्या ठिकाणी त्यांना अ, वर त्यांना बढती देऊन उत्तर महाराष्ट्रावर घेण्यात आले आणि संजय भैलुमे यांची जिल्हा अध्यक्ष म्हणून निवड जाहीर करण्यात येत आहे. त्यामध्ये कसल्या प्रकारचं वाद नाही किंवा काही नाही. ते काही गोष्टी होत असतात राजकारणामध्ये, पदं किंवा हे होत असतात, ते सर्व सर्वसंमतीनं आज संजय भैलुमे यांची निवड करण्यात आली.
बोला. सर्व संजय भैलुमेच्या निवडीला दक्षिण नगर जिल्ह्यातील सर्व तालुका अध्यक्षांनी सहीनिशी पत्र आमच्याकडे म्हणजे पक्ष सर्टिफिकेट दिलं.
सर्व तालुका.
त्या पत्राच्या अन्वये ही निवड आज करण्यात आली आणि मी जिल्ह्याचा संपर्क प्रमुख त्यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा देतो आणि त्यांना एक प्रेमानं सांगेल की आपण सगळ्यांना बरोबर काम करा, पक्ष वाढवा आणि पदं देताना जिल्हा जे वरिष्ठ आहेत त्यांना विचारात घेऊनच सगळ्याचा कारभार करा.
प्रतिनिधी Nilesh Agarkar, Nagar news twenty four, Ahmednagar.
Nagar news twenty फोरला सबस्क्राईब करा